नमस्कार मित्रांनो, श्रीकृष्ण म्हणतात संबंध त्याच आत्माशी जोडला जातो ज्याचा पाठीमागच्या जन्मात आपल्याशी काही ना काहीतरी नातं असतं. नाहीतर या दुनियाच्या एवढ्या गर्दीत कोण कोणाला ओळखतं? दुनिया सगळ्यात मोठी शक्ती होती ते प्रेम. जर कोणावरती ख खरं प्रेम मिळालं एखाद्याला तर तो सगळ्यात मोठा धन असतं. कारण जीवनात सगळं काही संपलं तरी भगवान श्रीकृष्ण म्हणतात कायम एखादी नवीन सुरुवात आपली वाट बघत असते. भगवान श्रीकृष्णांचं म्हणणं असं असतं की जे जे घालवलं ते काय घेऊन बसता आणि जर एखाद्याला रडवलं तर काय हसायचं आहे. एकटे राहा आणि स्वतःवर लक्ष द्या. भगवान कोणी अशी व्यक्ती नक्कीच तुमच्या आयुष्यात पाठवणार जे वास्तविक रूपात तुम्हाला तुमच्यासाठी लायक असणार. ज्यावेळी तुमच्या डोळ्यात पाणी असतं आणि त्या स्त्रीची आठवण तुमच्या मनात असते तर समजून जा मित्रांनो, ती स्त्री देखील तुम्हाला तेवढंच मिस करत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा.